लक्ष्मण हाके हे सातत्याने राष्ट्रवादी Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांवर अत्यंत खालच्या पातळीची टीका करतायत. ज्या माणसाचा मेंदू सडलाय, विचार करण्याची ताकद बुरसटली, ज्याचे रात्री नाही तर दिवसा देखील तोल जातो चालताना, अशा माणसाकडनं हेच अपेक्षित आहे. राज्याचे दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्यांना अर्थसंकल्प समजत नाही तेच अशा प्रकारचे आरोप करतात असं स्पष्ट नाशिक इथे आपल्या वक्तव्यामध्ये बोलले. माननीय अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्र राज्यासाठी बारा वेळा आत्तापर्यंत अर्थसंकल्प सादर केलाय आणि करोनाच्या काळामध्ये देखील देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्तुती केली की ज्या आर्थिक शिस्तीने करोना काळामध्ये देखील राज्यकारभार चालवला गेला वित्त व अर्थमंत्री म्हणून अजितदादांकडून, याचं कौतुक त्यांनी केलं. आणि म्हणून सडलेला मेंदू, बुरसटलेली विचारसरणी आणि दिवसांना चालताना देखील तोल जाणारे लक्ष्मण हाके यांच्या विरुद्ध मी स्वतः आज नौपाडा पोलीस स्टेशन इथे तक्रार दाखल करतोय की माननीय अजितदादा पवार साहेबांच्या विरुद्ध खालच्या पातळीची सातत्याने टीका आणि महाराष्ट्रामध्ये दोन जातींमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम हे लक्ष्मण हाके सातत्याने करतायत. तशा प्रकारचं पत्र देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नौपाडा यांना मी देतोय आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई ही लक्ष्मण हाकेंवर झाली पाहिजे. सातत्याने ची गरळ ओकण्याचं काम लक्ष्मण हाके करतायत. माझी तर त्यांना खुलं चॅलेंज आहे की अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी तुम्ही जेव्हा म्हणाल त्यावेळेला अजितदादांची वेळ मी घेऊन देतो. अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील विविध घटकांना जे जे नियोजन माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलंय ही समजण्याची देखील अक्कल लागते. आणि म्हणून आपण कायम जी आता टीका करत आलाय ती बंद करा, नाहीतर अन्यथा वेगळ्या मार्गाने देखील आपल्याला समजवता समजवतं जाईल.
निधी वाटपात कुठेतरी दुय्यमपणाची वागणूक देखील केली जाते. ज्या घटक आहेत ओबीसी असेल, भटके विमुक्त, दलित, आदिवासी या संदर्भात त्यांनी असं वक्तव्य केलं.
ज्यांना अर्थसंकल्प वाचता येत नाही, समजत नाही, ते अशाच प्रकारचे वक्तव्य करणार. म्हणून मी सांगितलं ना, त्यांनी कधीही यावं, त्यांना अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक ज्या ज्या तरतुदी केलेल्या आहेत, जे जे पैसे विकास निधीसाठी दिलेले आहेत, समाजांसाठी दिलेले आहेत, हे समजून घ्यायला तर बौद्धिक अक्कल तर पाहिजे.
गुन्हेगार होणार दरोडेखोरांची टोळी, बिझनेसमॅन असे शब्द वापरले, खास करून त्या संदर्भातलंच.
मी काय म्हणालो, ज्यांचा मेंदू सडलेला आहे, ज्यांची विचारसरणी बुरसटलेली आहे, ज्यांना दिवसा चालताना तोल सांभाळता येत नाही, त्यांच्या ड्रायव्हरनी काय वक्तव्य केलं आपण बघितलंच ना. त्यामुळे मला त्या पातळीवर जायचं नाही, आमच्यावर ते संस्कार नाहीत. आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराने चालणारी माणसं आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांचं अख्ख्या महाराष्ट्राला जर कोणी ती विचारधारा दिली असेल तर ती राष्ट्रवादी Congress पक्षाने दिली आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊन त्यांच्या पातळीवर काय आम्ही उतरू शकत नाही.
तर आगामी महापालिका निवडणुका एक येत आहेत, पाहायला गेलं तर ठाकरे बंधू आणि दोघे एकत्र यावे अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. सूचना नाही तर थेट बातमी देणं असं Uddhav Thackeray यांनी सांगितले. आज सामनामध्ये देखील फ्रंट पेपरवरती तीच बातमी होती.
शेवटी Shivsena हा वेगळा पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा वेगळा पक्ष आहे. एका पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत, एकाचे प्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. हा दोन्ही पक्षांचा निर्णय असेल, एकत्र यावं, विरोधात लढावं, कोण कोणाला घराला कॅफेटेरिया बोलत होतं, कोण काय बोलत होतं, त्यामुळे हा दोन्ही त्या पक्षांनी घ्यायचा निर्णय आहे. याच्यावर राष्ट्रवादी Congress पक्ष कुठल्या